नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी सर्व महिलांना एक आनंदाची बातमी आलेली आहे. आदिती तटकरे तसंच राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी लाडक्या बहिणीला 6वा आणि 7वा हप्ता एकत्र कसा येणार आहे त्या संदर्भात माहिती दिलेली आहे. तुमच्या या सणाला 6वा हप्ता तसंच 7वा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे, म्हणजे 1500 आणि 1500 असे 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. कधी जमा होणार आहे ते सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती मिळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काल त्या ठिकाणी आज सकाळीच माहिती दिलेली आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार त्यासोबत एकनाथ शिंदे यांनी की आता या हप्त्याला उशीर झालेला आहे, त्यामुळे आम्ही लाडक्या बहिणीला एक गुड न्यूज देतोय, गिफ्ट देतोय, एक आनंदाची बातमी देतोय. ती म्हणजे की लाडक्या बहिणीला 6वा जो डिसेंबरचा हप्ता आहे त्याच्यासोबत 7वा जो हप्ता जानेवारीचा, या दोन्हीचं मिळून एक 3000 रुपये संक्रांतीच्या अगोदर सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. सर्व आतापर्यंत 2 कोटी 47 लाख महिला आहेत, त्याच्यामध्ये अजून फॉर्मची संख्या वाढून 2 कोटी 52 लाख महिला आहेत. या सर्व 2 कोटी 52 लाख महिलांच्या खात्यामध्ये 6वा आणि 7वा हप्ता जो डिसेंबर आणि जानेवारीचा तो तुमच्या संक्रांत एक 14 जानेवारीला संक्रांत आहे, या 14 जानेवारीच्या आतमध्ये सर्व महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, सर्व महिलांपर्यंत त्या ठिकाणी नक्की शेअर करा. त्याचबरोबर नव्याने फॉर्म भरायला अजून सुरुवात झाली नाही आहे, झाले की तुमच्यापर्यंत नक्की माहिती येईल. त्यासोबत कोणाचे फॉर्म ऑक्टोबरमध्ये भरले असेल तर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे एकूण तुम्हाला त्या ठिकाणी 4 हप्त्याचे 6000 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. ज्या महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरला होता किंवा ऑगस्टमध्ये फॉर्म भरला होता परंतु तेव्हा फॉर्म अप्रूव्हल झाला नव्हता किंवा अप्रूव्हल झाला होता, त्यांचा आधार सीडिंग ॲक्टिव्ह झालं नव्हतं, अशा महिलांना 10,500 रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. आणि ऑक्टोबर नोव्हेंबरवाल्या ज्या महिला ज्यांना 3000 जमा नव्हते झाले त्यांना सरसकट संक्रांतीच्या अगोदर पैसे जमा होणार. अत्यंत महत्त्वाची माहिती.
त्यामुळे सर्व लाडक्या बहिणीला आता आनंदाची बातमी अशी आहे की तुमची संक्रांत ही आनंदात जाणार आहे. 6वा हप्ता असेल आणि 7वा हप्ता दोन्हीही तुमच्या खात्यात जमा होणार आहे. फक्त एकच अट आहे, तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह नसेल तर चेक करून घ्या, ॲक्टिव्ह असावं. जर आता या अगोदर तुम्हाला पैसे मिळाले असेल तर पाहायची आवश्यकता नाही आहे, परंतु 1 रुपया तुम्हाला मिळाला नसेल तर आणि तरच तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का ते चेक करणं गरजेचं आहे, जेणेकरून 6वा आणि 7वा हप्ता तुमच्या खात्यात जमा होईल. एकंदरीत 3000 रुपये मिळतील. बाकीच्या ज्या महिला आहेत ज्यांना 1 रुपया नाही मिळाला आहे त्यांना 10,500 मिळतील. ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे त्यांना 6000 रुपये मिळतील. सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, नक्की शेअर करा, सर्व ग्रुपवर शेअर करा. ठीक आहे, thank you.